तुझ्यासोबत मी लग्न करतो असं सांगून महिलेवर वारंवार अत्याचार केले. महिलेने लग्नाबाबत विचारणा केल्यानंतर तिला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच मुलाला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सव्वीस वर्षीय तरुणावर अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार सन दोन हजार एकोणीस ते जून दोन हजार चोवीस या कालावधीत काळेपडळ बोराडेनगर परिसरात घडलाय. याबाबत चाळीस वर्षीय महिलेने वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून रामेश्वर आयनुले याच्याविरुद्ध I P C तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन, तीनशे शहात्तर एन, पाचशे सहा सह सह अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने पीडित महिलेसोबत ओळख करून तिला लग्न करण्याचं आमिष दाखवलं. त्यानंतर महिलेला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यासोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. महिलेने लग्नाबाबत विचारणा केली असता त्यानं टाळाटाळ केली. पीडितेने लग्नाबाबत तगादा लावला असता आरोपी रामेश्वर यानं जातीवाचक शिवीगाळ करून लग्न करण्यास नकार दिला. तसेच तिला धमकावले. आरोपीच्या भीतीने आणि सततच्या भांडणामुळे महिलेने अनेक वेळा घर बदललं. मात्र आरोपी महिलेचा शोध घेऊन त्या ठिकाणी येऊन तिला मारहाण करत होता. आरोपीने महिलेच्या घरी येऊन तिला आणि तिच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस करतायत.